तर फायनली मित्रांनो आपण जो track आहे तो चालू करणार आहोत आणि एक पावली वाटेच्या पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसेल तसा जो शीतकडा आहे, जो सप्तशृंगी गडावरून जो येणारा पायी वाट आहे ते आपण पूर्ण उतरलेलो आहोत. आणि आता आपला जो track चालू होणार आहे तो इथून ते मार्कंडेय पर्वताचा. आणि आता आम्ही आहेत त्या खिंडीत, तो शीतकडा आहे, शीतकड्याच्या आणि मार्कंडेय जो पर्वत आहे हा बघू शकता तुम्ही. हा आहे इथून डायरेक्ट चढायला लावलंय आणि मला चायला कठीण गोष्ट आहे या भाऊची बरं का. ही भयानक अशी दरी आपण बघू शकता, हातात पण घेता येत नाही एवढं थंड पाणी. अर्धा टप्पा आहे मार्कंडेय पर्वताचा, तो आपण पूर्ण केलेला आहे. आपण बघू शकता आलोय तळ्यावर. आता तळ्यापासून जी खाली वाट जाते, जिथून बैलगाडी उतारली होती तिथून आपल्याला एक रस्ता तिकडं जातोस, तर आपल्याला तिकडं जायचं आहे लेफ्ट साईडला.
रिटर्नला मंदिरावरून जाऊन आणि रिटर्न येतं माणूस. सकाळी लवकर सातलाच निघायचं.
तर फायनली मित्रांनो आपण जो track आहे तो चालू करणार आहोत आणि देवीचं दर्शन घेतलेलं आहे इथून. आणि चला तर निघूया आता एक पावले वाटूने. जय सप्तशृंगी माता.
जय सप्तशृंगी माता.
माझ्यासोबत आहेत N D vlogs, N D YouTuber. आणि इथून आपण बघू शकता पायऱ्या पण भेटतील जुन्या.
किती खतरनाक आहे. आपल्याला याच वाटेने उतरायचं आहे.
तर ही खाली मोठी दरी बघू शकता, एकदम खतरनाक अशी दरी. तर मित्रांनो जेव्हा जो रडतोंडीचा घाट आपण कंप्लीट केला ना तेव्हाच म्हणजे माहिती लागलं तर का जो शि शीतकड्यावरून जाणारा जो रस्ता आहे तो इतका भन्नाट असा चांगला आहे, म्हणजेच खतरनाक ॲडव्हेंचर भरक असा जो रस्ता आहे. आणि बघू शकता तुम्ही खरंच भन्नाट इथं आल्यावर कळालं बरं का. हा बघा आपण रस्ता बघू शकता आणि ही खोल अशी दरी आणि वन.
आणि भन्नाट अशा तुम्हाला माहित आहे ॲडव्हेंचर भरक हा track होणार आहे आजचा. बघू पण शकता मित्रांनो, खतरनाक असा हा उतार आहे इथं. आणि त्या पाताळात कोरलेल्या पायऱ्या पण आपण बघू शकता, थोड्या थोड्या उद्ध्वस्त होऊ राहिल्या.
बघा मित्रांनो, पायऱ्या त्या दगड पूर्ण कोरलेले आहे त्या दगडामध्ये.
आणि इथं तुम्हाला काही अशी जो शिलालेख आहे पण तो पण कोरलेला दिसेल, हा आपण बघू शकता. तर जाऊया आता खाली उतरू. स्ट्रिंग एनर्जी ड्रिंक त्यांनी घेतली बरं काही, पण माझ्यासाठी खास त्यांनी गिफ्ट केलेली आहे. कमी म मला म्हणे चालत नाही, तुला घ्यायची असेल तर घे, त्याच्या पैशाची आहे.
वाट बघतात, बाकी बाकी पळून गेलेत एक दोन मित्र. जागी बसून उतरावं लागतं.
आणि वरतून थोडं खाली आल्यानंतर आपण बघू शकता आता इथून पाय वाट चालू झालेली आहे.
मित्रांनो, इथून आता पायवाट चालू झाली.
आणि ते पण दगड वगैरे आपण हे बघू शकता. म्हणजे आपला जो डोंगराळ भाग नाही का तशी ही पाय वाट आहे, त्याच्यामुळे या, याला काही एवढी अडचण नाही आपल्याला. आपण मस्तपैकी उतरू. आणि आपला एंडी तर डायरेक्ट खुश झाला आहे आता, एकदम खुश म्हणजे एकदम खुश. पाय वाट दिसली ना याला, आपल्या डोंगराकडे पण सवय याला. मग हा काय आता आपण बघू शकता आता इथून आपल्याला नाही का जो प्रवास होणार आहे ना मित्रांनो, तो असा होणार आहे. आपण बघू शकता पूर्ण म्हणजे जे झाडाझुडपातून जायचं आहे आपल्याला. हे बघा एवढे मोठले आहेत, पूर्ण छातीपर्यंत येतात हे झाडं.
तर मित्रांनो बघू शकता हे झाड आणि वाट एकदम या दगडाच्या पाठीनेच आहे, एकदम छोटी वाट.
तर या रस्त्याने जायचं आहे आपल्याला आता. आणि खाली आपण जंगल पण बघू शकता.
आणि मित्रांनो, जंगल किती खतरनाक आहे बघू शकता.
वरती आपण बघू शकता पहाड ही पहाड डायरेक्ट पूर्ण मित्रांनो आपण बघू शकता पूर्ण खडकाळ भाग आहे तो वरतीपर्यंत आहे. आपण बघू शकता माझ्यावरती पूर्ण, आणि वरतून आपण खाली आलोय आता. लागेल आपण डोक्याच्या वरती जे झाडं आहेत ना ते डोक्याच्या वरती आहेत, हे बघू शकता आपण एवढे मोठाले, आणि पूर्ण जंगल एरिया आहे. आता पुढे आणखीन कसा रस्ता आहे ते काय बघितलं नाही आपण, पण मिशन एकच, सप्तशृंगी गड ते डायरेक्ट मार्कंडेय पर्वत. तिकडनं आलोय मित्रांनो आपण. आणि वरती आपण बघू शकता एक माणूस मागच्या वेळेस नाही का तो डायरेक्ट इथून आला, इथून खालून उतरला, म्हणजे इतक्या खतरनाक रस्त्यातून उतरला असेल तो. आणि आपण बघू शकता जे सप्तशृंगी गडावरचं जे पाणी येतंय तळ्याचं पण येतंय आणि बाहेरचं पण ते डायरेक्ट इथं पडतंय. आणि हा इथं शीतकडा आपण बघू शकता, तो झेंडा लावलेला दिसतोय तुम्हाला तिथं, तो आहे शीतकडा, तो आपल्याला दिसतोय तो झेंडा तिथं. आणि हा आहे शीतकडा आणि दहा हजार फूट खाली ही पूर्ण खोल अशी दरी. ब्लॉगर बघू शकता चांगला व्हिडिओ शूट करतोय आता.
तर चला मित्रांनो.
जिथून यांनी यूट्यूबची जर्नी स्टार्ट केली ना तिथून याला पण अनुभव, आणि मी सोबत ठेवतोच त्याला आता. तो का म्हणजे येत नाही, त्याला पण घरी कामं राहतात, सगळ्यांनाच राहतात, पण मग येतो आता तो माझ्यासोबत कधीतरी. त्याला वाटलं का काम नसलं का मी घेऊनच येतो त्याला. इथून आपल्याला आता जी जो उतार आहे इथून आपल्याला त्या वाटेने उतरायचं आहे खालीपर्यंत, आणि खाली गेल्यानंतर आपण थेट जाऊन पोहोचू त्या खिंडीत. त्या खिंडीपासून आपला जो मार्कंडेय पर्वताचा जो track आहे तो चालू होणार आहे.
जबरदस्त. थोडं खाली आल्यानंतर आपण बघू शकता इथं जी दगडाची मूर्ती आहे त्याला शेंदूर वगैरे लावलेला आहे आणि बघू शकता आता इथं आपण दर्शन घेऊ. ते बघा रस्त्याचं काम चालू आहे आता. मित्रांनो ब-, ब-, बघू शकता हा खतरनाक असा उतार आहे आणि ह्या खाचा बघू शकता आपण, तुम्हाला दिसतील दगडात कोरलेल्या ह्या. मित्रांनो याचा जो वापर आहे तो सेफ्टीसाठी केला जातो, म्हणजे आपल्याला वरती चढता येईल यासाठी याचा उपयोग केला जात जातो आता सध्या पण. आणि याला आपण उतरायला किंवा उतरताना किंवा चढताना या खाचेमध्ये जे दगडाचे हे तुम्हाला दिसत आहे त्याला आपण व्यवस्थितपणे पकडू शकतो. यासाठी पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसेल तसं.
इसकी तो.
हे बघू शकता इथं पण आहे, वरती पण तुम्हाला दिसेल आणि खाली पण आहेत. तर आता आपल्याला खाली उतरायचं आहे.
तर फायनली मित्रांनो आपण बघू शकता जो शीतकडा आहे, जो सप्तशृंगी गडावरून जो येणारा पायी वाट आहे ते आपण पूर्ण उतरलेलो आहोत. आणि आता आपला जो track चालू होणार आहे तो इथून ते मार्कंड पर्वताचा. आणि आता आम्ही आहेत त्या खिंडीत, जो शीतकडा आहे, शीतकड्याच्या आणि मार्कंड जो पर्वत आहे हा बघू शकता तुम्ही, हा आहे मार्कंड पर्वत आणि हा आहे तुम्हाला दिसतोय सप्तशृंगी गड. आणि मधीच आम्ही ही खिंड बघू शकता, ही माझ्या मागे ही खिंड आहे, त्या खिंडीत आहे. तर आता आपल्याला इथून म्हणजे आता इथून आपल्याला मार्कंड्या पर्वतावर चढायचं आहे. तर चला मित्रांनो, टाइम पण खूप झालेला आहे, चल. हा एरिया ना मित्रांनो जो मार्कंड पर्वतावर जातो ना, हा पूर्णपणे बघू शकता आपण, झाडाझुडपातून जावं लागतंय. हे बघा, कर
काय नाही काढती बोलली.
खतरनाक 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 असा रस्ता. आणि हा आजचा एक्सपिरियन्स मित्रांनो पूर्णपणे आपण बघू शकता, पूर्णपणे जंगल आहे, जंगल. या जंगलातून आम्ही चाललोय आता मार्कंड किल्ल्यावर. आणि ही वाट कुठं निघाल ती माहिती नाही मित्रांनो, पण आपलं आपल्याला जायचं आहे फक्त मार्कंड पर्वतावर. पूर्ण असं बघू शकता आपण, अंधार असं झालेलं आहे आणि पूर्ण सावली झाडाझुडपात एवढं दिसत पण नाही. आणि त्यातून जाणारा हा माझा पहिल्यांदाचा एक्सपिरियन्स. आणि त्यात हे दळणवळण, ही एक पावली पायवाट. तर इथून आपल्याला दोन वाटा तयार होतात, एक बघू शकता एक खाली जाते. आणि आता आपल्याला जायचं आहे या वरच्या वाटेला, कुठं निघेल ते माहिती नाही पण जायचं आहे.
सावली एकदम खतरनाक शूटिंग येते ना.
रस्ते तर जे रस्ते आहेत मित्रांनो ते तर खूप सारे आहेत, पण जिकडने जास्त चांगला रस्ता वाटला त्याच रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. आणि पोहोचलो आहे थोडं वरती आता. तर वाट चुकलो होतो मित्रांनो. आणि हे बघू शकता ह्या वाटेने आम्ही आलो, तिकडनं नाही का त्या साईडने खालून गेलो, त्या साईडने नाही का इकडं गेलो आणि तिकडनं त्या खूप अंतर पुढे गेल्यानंतर वाट सापडत नव्हती, परत रिटर्न आलो. आणि आता पहिला हा चढतोय, नंतर मग मी वरती जातो. बघू शकता हा कठीण रस्ता आहे या साईडला, हळू हा असा रस्ता आहे वरती चढण्यासाठी. जर का तुम्ही आले कधी तर हा अनुभव नक्कीच घ्या.
तर मित्रांनो, ही वाट बघू.
इथून डायरेक्ट चढायला लावलं याने मला. चायला कठीण गोष्ट आहे या भाऊची बरं का. हा, आणि परत जसं जसं चढतोय ना तसं तसं छातीत धडधड होतं. हे बघा, बघू शकता आपण, परत तोच पॉइंट आलाय. तर काय करायचं काय समजायला, ही खाली दरी इतकी खतरनाक, घाम निघाला पूर्ण. हे तू सोप्या रस्त्याला चालत जाय भो, माझे आधीच वांदे झाले. बर आता उतरून राहिलो, आता परत खाली, परत आणखी वरती चढायचंय. चढ उतार आहे ना चढण्यासाठी, तो खूपच आपल्याला एक्सपिरियन्स देऊन जातो. माहिती पाहिजे या पर्वतावर चढण्याची. तिकडनं मित्रांनो जेव्हा मी सोमवतीला आलो होतो आणि सोपा सोपा रस्ता, माझे दोन दोन वेळा मी येऊन गेलो तिथं सोमवतीला पण आणि track ला पण येऊन गेलो त्या साईडने. अतिशय चांगला रस्ता आहे, पण मला सप्तशृंगी गड ते मार्कंडे पर्वत ही जी पायवाट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती का, तो अनुभव कसा असतो तो दाखवायचा होता, म्हणून या पर्वतावर मी या मार्गे आलोय. हे बघू शकता मित्रांनो, हे आपलं आपल्याला दिसतंय काटे काटे दिसतंय का, हे ना खूप सारे हाताला वगैरे पायाला वगैरे नाही का टोचताय खूप म्हणजे खूप सारे. आणि डायरेक्ट टोचल्यानंतर पूर्ण जे हाताला आहे पायाला आहे ना आग उडते. तर फुलं पण तुम्हाला चांगले व्यवस्थितपणे जे फुलं आहेत वनस्पती आहेत त्या पाहायला भेटतील इथं नवनवीन. माहिती असेल तर बरं का, म्हणजे वनस्पती या डोंगरावर जास्ती प्रमाणात जे औषधी वनस्पती आहेत ते जास्ती पण प्रमाणात आढळतात सप्तशृंगी गडावर. आणि या गडावर आपण सह्याद्रीत म्हणलं तरी चालेल, सह्याद्रीत अशा भरपूर अशा वनस्पती आढळतात ज्या आयुर्वेदिक आहेत. आणि हा रस्ता कठीण असा परत चढा लागलाय, आता आतापर्यंत उतरून आलो, परत चढ उतार चढ उतार चालू झालाय. हा डोंगर पण बघू शकता तुम्ही. हा प्लॅन ना मित्रांनो सोलो होता, म्हणजे एकट्याचा माझा प्लॅन होता, पण एका माणसाकडून माहिती काढली. माहिती म्हणजे माणसाकडून म्हणजे खूपच जवळच्या व्यक्तीकडून, आमचे गायकवाड दादा आहेत वणीचे, त्यांच्याकडून माहिती काढली. तो म्हणे कोणाला तरी सोबत घेऊन जा जेणेकरून तुला अडचण येणार नाही, कारण की त्या मार्गे जंगली खूप आहे आणि एकटा जाऊ नको. म्हणून मी आलो घेऊन आपला एन डी सर्वांचा लाडका यूट्यूबर बघू शकता, त्याला घेऊन आलोय आज मी. मित्रांनो आपण फायनली बघू शकता आलोय आता. जी दरी आहे त्या दरीतून आपल्याला वरती जायचं आहे. आपण बघू शकता मित्रांनो, आता वरती आपण खिंडीत पोहोचतो आणि तिथून इकडं मार्कंडे पर्वताकडे जाणारा रस्ता आणि तिथून जो खाली जातो रस्ता तो थेट आपल्याला मार्कंडे ऋषीच्या पायथा आहे त्या साईडला, मुळाण्याच्या साईडला, त्या साईडला जाऊन तो आपल्याला खाली घेऊन जातो तो रस्ता. तर ही भयानक अशी दरी आपण बघू शकता, इथून खाली डायरेक्ट दरी आहे मित्रांनो. तर असा हा रस्ता आहे आणि सप्तशृंगी गड या वाटेने आपण आलोय आणि हा डोंगर. पण मित्रांनो सांगायचा माझा एवढाच उद्देश आहे का तुम्ही येताना ना या रस्त्याने कधी आले तर सोबत एखादा मित्र किंवा कोणी घेऊन या, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही.
पूर्ण हा जो आहे ना, आता मी सध्या आहे हा पहाडी एरिया आहे, तो पण पूर्ण खडकाळ भाग बघू शकता आपण. आणि चाललोय आता एक पावले वाटेने, खाली दरी भयानक थरारक असा माझा हा आजचा एक्सपिरियन्स. हे बघा, असे पाय टाकावे लागत आहे आणि जायचं. तर आता हे तुम्हाला जी खिंड दिसते वरती, त्या खिंडीमध्ये आपल्याला वरती चढायचं आहे. तर हाच मार्ग आहे तो वरती जाण्यासाठी. तर चला लवकरात लवकर आपल्याला त्या खिंडीपर्यंत पोहोचायचं आहे. हे पूर्ण हा डोंगर बघू शकता मित्रांनो, पाणीच पाणी दिसल, म्हणजे जी माती आहे ती ओली झालेली आहे. आणि वरती तुम्हाला कुंड पण पाहायला भेटतील, मार्कंडेय ऋषींच्या मंदिराच्या खाली असे पाण्याचे जे कुंड आहेत ते पण पाहायला भेटतील. कातळात कोरलेल्या आपण त्याला तलाव पण म्हणू शकतो. खूप भारी वाटतंय यार, म्हणजे घाम निघालेला होता. आता वरती इथे या खिंडीमध्ये आल्यानंतर नाही का पूर्ण अशी गार हवा सुटलेली आहे आणि लय भारी वाटतंय इथे येऊन. हा माझा आजचा हा अनुभव हा अस्मरणीय राहील. या खिंडीमध्ये आल्यानंतर नाही का पूर्णपणे तुम्हाला जे पाणी आहे ते मातीत आणि दगडात जे पाणी थोडं थोडं वाहतं इथून, आणि ऊन पण लागत नाही या खिंडीत आल्यानंतर, आणि पूर्णपणे गार हवा, खूप सारं म्हणजे थंड वातावरण आहे इथलं. असा रस्ता आहे मित्रांनो, बघा तो चाललाय वरती. आता थोडं राहिलंय फक्त मित्रांनो, आता जाऊ वरती. आणि हे थोडं थोडं पाणी वाहतंय नाही का बऱ्यापैकी, म्हणजे चिखल वगैरेला जा लोक जास्त यात या रूटने येत नाही, म्हणून चिखल वगैरे झालेलं नाही, दगडा बी.
मित्रांनो, खिंडीतून थोडं हा रस्ता बघू शकता आपण, खालून पूर्ण पाण्याने नाही का शेवाळलेला होता आणि थोडं वरती आलो, हे एंडीने नाही का थोडं हात धुतले इथं. हे बघा हात खराब झालेले आहेत, पूर्ण म्हणजे शेवाळलेलं होतं, हात माखले गेले. वरती आला, एंडी हात धुत होता, पूर्ण थंड पाणी आहे म्हणे बर्फासारखं. तर बघू आता दाखवतो. हे बघा, हो माय गॉड, पूर्ण गार ना. हात धुवून घेऊ, धुतले हात मित्रांनो, हातात पण घेता येत नाही एवढं थंड पाणी. तर चला जायचंय वरती पटकन. हे मित्रांनो, त्या साईडने सरळ चढवत होता तो आता.
तर मित्रांनो तर मित्रांनो एक खिंड आपण चढून आलाय.
चला,
आता इथं
आणि आपण जी खिंड आहे ती आपण पार केलेली आहे.
तर मित्रांनो
आता आपण थेट पोहोचतोय पठाराच्या वरती, गाभाऱ्यावरती. तर जाऊया वरती आता.
तर मित्रांनो.
हे चाल पटकन. तर बघू शकता मित्रांनो, जो अर्धा टप्पा आहे मार्कंडेय पर्वताचा तो आपण पूर्ण केलेला आहे आणि तो आहे सप्तशृंगी गड दिसतोय आपल्याला. तिकडनं मित्रांनो शेतकड्यावरून आपण उतरलो खाली आणि ह्या रस्त्याने या मार्गे या खिंडीतून खिंडीतून आपण इथेपर्यंत पोहोचलोय. आणि समोरच तुम्हाला दिसेल मार्कंड ऋषींचं पर्वत, जो पठार आहे, वरती मंदिर आहे मार्कंडेय ऋषींचं, तिथं वरती मंदिर आहे मार्कंडेय ऋषीचं. आणि आजचा आपला जो track होता मित्रांनो तो सप्तशृंगी गड आपण बघू शकता माझ्या मागे, तो सप्तशृंगी गड ते मार्कंडेय पर्वत. आणि हा track इथंपर्यंतच मित्रांनो, जे कुंड आहे त्या कुंडापर्यंतच, आपल्याला वरती नाही जायचं आहे मित्रांनो. ऑलरेडी आपण जो व्हिडिओ टाकलेला आहे सोमवती अमावस्येचा, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय मित्रांनो त्याची लिंक मी, तर बघून घ्या तो व्हिडिओ. तर मित्रांनो आजचा जो track आहे सप्तशृंगी गड ते मार्कंडेय ऋषी पर्वत तो आपला पूर्ण झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अशा ॲडव्हेंचर अशा ब्लॉगमध्ये. जय हिंद.